नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. पाकिस्तानी आर्मी चीफ आणि पाकिस्तानी आर्मीने पहलगाममध्ये जे काही केलं आहे ते पाहून माझं मन सुन्न झालं आहे आणि हे एक प्रचंड मोठं संकट ठरणार आहे. मित्रांनो, भारताला जगातील जवळपास सर्व प्रमुख शक्ती स्पष्टपणे, उघडपणे आणि योजनाबद्धरित्या पाठिंबा देत आहेत. हे ऐकून थोडासा धीर येतो. चीनसारखे देशसुद्धा आता याला दहशतवादी हल्ला म्हणायला लागले आहेत. हे अविश्वसनीय आहे, पण आशादायक आहे. पण सर्वात कठोर विधान रशियाच्या राष्ट्राध्यक्षांचं आलं आहे. ते खरोखरच कठोरपणे म्हणतात की हा एक क्रूर गुन्हा आहे, ज्याला कोणतंही समर्थन नाही आणि दोषी दहशतवाद्यांना शिक्षा मिळेलच मिळेल आणि ते भारतासोबत दहशतवादविरोधी लढ्यात सहकार्य करतील. हे एक मोठा आधार आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प गंभीर स्वरात म्हणतात की हा अत्यंत विचलित करणारा हल्ला आहे आणि अमेरिका दहशतवादाविरुद्ध भारतासोबत खंबीरपणे उभी आहे. हे एक प्रकारची सुरक्षा वाटते. आणि महत्त्वाचं म्हणजे भारताचे नागरिक आणि लोक. जॉर्जिया मेलोनीही याच प्रकारे सख्त शब्दांत या दहशतवादी हल्ल्याचा निषेध करतात. हा एक क्रूर हल्ला आहे आणि त्या भारत सरकार आणि भारताच्या लोकांसोबत पूर्णपणे उभ्या आहेत. हे एक मजबूत पाठबळ आहे. युएईला या तयारीचा संशय येईल. युएई जोरदारपणे म्हणतो की ते या दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध करतात आणि सर्व प्रकारच्या हिंसा आणि दहशतवादाचा कायमचा त्याग करण्याचं आवाहन करतात. हे ऐकायला बरं वाटतं. इमॅन्युएल मॅक्रॉन याला घृणेने घृणास्पद हल्ला म्हणतात. बेंजामिन नेतन्याहू ठामपणे, स्पष्टपणे म्हणतात की इस्रायल दहशतवादाच्या प्रत्येक स्वरूपाला पराभूत करण्यासाठी भारतासोबत मजबूतपणे उभा आहे. जर्मनीचे ओलाफ शोल्स या घृणास्पद दहशतवादी हल्ल्याचा तिरस्कार करतात. स्पेनसुद्धा याला दहशतवादी हल्ला म्हणतो, पण नेपाळने तर याला एक भयानक आणि क्रूर दहशतवादी हल्ला म्हटलं आहे. हे अत्यंत चिंताजनक आहे. तुम्हाला माहीत आहे पाकिस्तानला वाईट काय वाटेल की त्यांचा प्रिय मित्र मोहम्मद युनुस सुद्धा या दहशतवादी हल्ल्याचा निषेध करत आहे. आणि हो, युनुसने सुद्धा दहशतवादी हल्ला हा शब्द वापरला आहे. हे एक महत्त्वाचं चिन्ह आहे. कमेंटमध्ये नक्की सांगा पाकिस्तानसोबत काय होणार आहे आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा.